बोला ना.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच, पण मात्र राज्यात आज आमच्या इकडे जालना जिल्ह्यात ऊन पडले. आता पाऊस येईल का नाही?
हो, आज येणार आहे.
हां,
आज रात्रीच्याला येणार आहे.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यात येईल एक सविस्तर अंदाज सांगा ना.
एक जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडल्या भागात जास्त आहे पाऊस.
हं, हं, हं. हो. हो. आज रात्रीपासून का?
हो, रात्रीच्या.
आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये.
आता ऊन पडलं तर मग रात्रीच्याला विजा दिसतील.
बापरे.
8 वाजता.
आणि गारपीट?
गारपीट नाही, पाऊसच पडणार.
गारपीट नाही होणार का?
नाही, 4 तारखेपर्यंत वातावरण आहे आता.
4 नंतर क्लिअर होणार आहे परत समजा.
हो, हळूहळू क्लिअर.
आता समजा बराच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडला.
हो, आता काही काही ठिकाणी पडून जाईल. जिथं ऊन पडलं तिथं आज पाऊस पडणारच आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी आज ऊन पडलंय तिथं रात्रीच्याला पाऊस पडत.
हो, येणार. हो.
ठीक आहे. आणि सर, यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस कसा राहील?
जास्त आहे यावर्षी.
म्हणजे
गेल्या वेळेस सारखाच.
2024 सारखा समजा.
हो.
आणि पेरण्या वगैरे कधी होतील?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील, 25, 26, 27ला.
ठीक आहे, ठीक ओके, धन्यवाद सर.
जूनला. हां,
नमस्कार साहेब.
बोला ना.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच, पण मात्र राज्यात आज आमच्याकडे जालना जिल्ह्यात ऊन पडलंय. आता पाऊस येईल का नाही?
हो, आज येणार आहे.
हां,
आज रात्रीच्याला येणार आहे.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यात येईल एक सविस्तर अंदाज सांगा ना.
एक जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडल्या भागात जास्त आहे पाऊस.
हं, हं, हं. हो. हो. आज रात्रीपासून का?
हो, रात्रीच्या.
आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये.
आता ऊन पडलं तर मग रात्रीच्याला विजा दिसतील.
बापरे.
8 वाजता.
आणि गारपीट?
गारपीट नाही, पाऊसच पडणार.
गारपीट नाही होणार का?
नाही, 4 तारखेपर्यंत वातावरण आहे आता.
4 नंतर क्लिअर होणार आहे परत समजा.
हो, हळूहळू क्लिअर.
आता समजा बराच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडला.
हो, आता काही काही ठिकाणी पडून जाईल. जिथं ऊन पडलं तिथं आज पाऊस पडणारच आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी आज ऊन पडलंय तिथं रात्रीच्याला पाऊस पडत.
हो, येणार. हो.
ठीक आहे. आणि सर, यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस कसा राहील?
जास्त आहे यावर्षी.
म्हणजे
गेल्या वेळेस सारखाच.
2024 सारखा समजा.
हो.
आणि पेरण्या वगैरे कधी होतील?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील, 25, 26, 27ला.
ठीक आहे, ठीक ओके, धन्यवाद सर.
जूनला. हां हां,
नमस्कार साहेब.
बोला ना.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच, पण मात्र राज्यात आज आमच्या इकडे जालना जिल्ह्यात ऊन पडले. आता पाऊस येईल का नाही?
हो, आज येणार आहे.
हां,
आज रात्रीच्याला येणार आहे.
कोणते कोणते जिल्ह्यात येईल, एक सविस्तर अंदाज सांगा ना.
एक जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडल्या भागात जास्त आहे पाऊस.
हो. हो. आज रात्रीपासून का?
हो, रात्रीच्या.
आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये.
आता ऊन पडलं तर मग रात्रीच्याला विजा दिसतील.
बापरे.
8 वाजता.
आणि गारपीट?
गारपीटने पाऊसच पडणार.
गारपीट नाही होणार का?
नाही, 4 तारखेपर्यंत वातावरण आहे आता.
4 नंतर क्लिअर होणार आहे परत समजा.
हो, हळूहळू क्लिअर.
आता समजा बराच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडला.
हो, आता काही काही ठिकाणी पडून जाईल. जिथं ऊन पडलं तिथं आज पाऊस पडणारच आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी आज ऊन पडलंय तिथं रात्रीच्याला पाऊस पडेल.
हो, येणार. हो.
ठीक आहे. आणि सर, यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस कसा राहील?
जास्त आहे यावर्षी.
म्हणजे
गेल्या वेळेस सारखाच.
2024 सारखा समजा.
हो.
आणि पेरण्या वगैरे कधी होतील?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील, 25, 26, 27ला.
ठीक आहे, ठीक ओके, धन्यवाद सर.
जूनला.
नमस्कार साहेब.
बोला ना.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच, पण मात्र राज्यात आज आमच्या इकडे जालना जिल्ह्यात ऊन पडलंय. आता पाऊस येईल का नाही?
हो, आज येणार आहे.
हां,
आज रात्रीच्याला येणार आहे.
कोणते कोणते जिल्ह्यात येईल, एक सविस्तर अंदाज सांगा ना.
एक जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडल्या भागात जास्त आहे पाऊस.
हो. हो. आज रात्रीपासून का?
हो, रात्रीच्या.
आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये.
आता ऊन पडलं तर मग रात्रीच्याला विजा दिसतील.
बापरे.
8 वाजता.
आणि गारपीट?
गारपीटने पाऊसच पडणार.
गारपीट नाही होणार का?
नाही, 4 तारखेपर्यंत वातावरण आहे आता.
4 नंतर क्लिअर होणार आहे परत समजा.
हो, हळूहळू क्लिअर होईल.
आता समजा बराच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडला.
हो, आता काही काही ठिकाणी पडून जाईल. जिथं ऊन पडलं तिथं आज पाऊस पडणारच आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी आज ऊन पडलंय तिथं रात्रीच्याला पाऊस पडेल.
हो, येणार. हो.
ठीक आहे. आणि सर, यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस कसा राहील?
जास्त आहे यावर्षी.
म्हणजे
गेल्या वेळेस सारखाच.
2024 सारखा समजा.
हो.
आणि पेरण्या वगैरे कधी होतील?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील, 25, 26, 27ला.
ठीक आहे, ठीक ओके, धन्यवाद सर.
जूनला. हां.
नमस्कार साहेब.
हां,
नमस्कार साहेब.
बोला ना.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच, पण मात्र राज्यात आज आमच्या इकडे जालना जिल्ह्यात ऊन पडलंय. आता पाऊस येईल का नाही?
हो, आज येणार आहे.
हां,
आज रात्रीच्याला येणार आहे.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यात येईल एक सविस्तर अंदाज सांगा ना.
एक जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली,
हो. हो.
अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडल्या भागात जास्त आहे पाऊस.
आज रात्रीपासून का?
हो, रात्रीच्या.
आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये.
आता ऊन पडलं तर मग रात्रीच्याला विजा दिसते.
बापरे.
8 वाजता.
आणि गारपीट?
गारपीट नाही, पाऊसच पडणार.
गारपीट नाही होणार का?
नाही, 4 तारखेपर्यंतच वातावरण आहे आता.
4 नंतर क्लिअर होणार आहे परत समजा.
हो, हळूहळू क्लिअर होईल.
आता समजा बराच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडला आता.
हो, आता काही काही ठिकाणी पडून जाईल. जिथं ऊन पडलं तिथं आज पाऊस पडणारच आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी आज ऊन पडलंय तिथं रात्रीच्याला पाऊस पडेल.
हो, येणार. हो.
ठीक आहे. आणि सर, यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस कसा राहील?
जास्त आहे यावर्षी.
म्हणजे
गेल्या वर्षी सारखाच.
2024 सारखा समजा.
हो.
आणि पेरण्या वगैरे कधी होतील?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील, 25, 26, 27ला.
ठीक आहे, ठीक ओके, धन्यवाद सर.
जूनला. बोला ना.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच, पण मात्र राज्यात आज आमच्या इकडे जालना जिल्ह्यात ऊन पडलंय. आता पाऊस येईल का नाही?
हो, आज येणार आहे.
हां,
आज रात्रीच्याला येणार आहे.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यात येईल एक सविस्तर अंदाज सांगा ना.
एक जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडल्या भागात जास्त आहे पाऊस.
हो. हो. आज रात्रीपासून का?
हो, रात्रीच्या.
आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये.
आता ऊन पडलं तर मग रात्रीच्याला विजा दिसते.
बापरे.
8 वाजता.
आणि गारपीट?
गारपीट नाही, पाऊसच पडणार.
गारपीट नाही होणार का?
नाही, 4 तारखेपर्यंतच वातावरण आहे आता.
4 नंतर क्लिअर होणार आहे परत समजा.
हो, हळूहळू क्लिअर होईल.
आता समजा बराच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडेल आता.
हो, आता काही काही ठिकाणी पडून जाईल. जिथं ऊन पडलं तिथं आज पाऊस पडणारच आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी आज ऊन पडलंय तिथं रात्रीच्याला पाऊस पडेल.
हो, येणार. हो.
ठीक आहे. आणि सर, यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस कसा राहील?
जास्त आहे यावर्षी.
म्हणजे
गेल्या वर्षी सारखाच.
2024 सारखा समजा.
हो.
आणि पेरण्या वगैरे कधी होतील?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील, 25, 26, 27ला.
ठीक आहे, ठीक ओके, धन्यवाद सर.
जूनला.
हां,
नमस्कार साहेब.
बोला ना.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच, पण मात्र राज्यात आज आमच्या इकडे जालना जिल्ह्यात ऊन पडले. आता पाऊस येईल का नाही?
हो, आज येणार आहे.
हां,
आज रात्रीच्याला येणार आहे.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यात येईल एक सविस्तर अंदाज सांगा ना.
एक जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली,
हं, हं, हं. हो. हो.
अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आज इकडल्या भागात जास्त आहे पाऊस.
आज रात्रीपासून का?
हो, रात्रीच्या.
आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये.
आता ऊन पडलं पण मग रात्रीच्याला विजा दिसतील.
बापरे.
8 वाजता.
आणि गारपीट?
गारपीट नाही, पाऊसच पडणार.
गारपीट नाही होणार का?
नाही, 4 तारखेपर्यंतच वातावरण आहे आता.
4 नंतर क्लिअर होणार आहे परत समजा.
हो, हळूहळू क्लिअर होईल.
आता समजा बऱ्याच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडला आता.
हो, आता काही काही ठिकाणी पडून जाईल. जिथं ऊन पडलं तिथं आज पाऊस.